राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी एक महत्त्वाची बातमी, भाजपाच्या या पाच नेत्यांचं वक्तव्य, शिवसेना ही ठाकरेंचीच, ती शिंदेंनी चोरलेली आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणात महत्त्वाची आणि खळबळ उडवून देणारी बातमी म्हणजे भाजपाच्याच नेत्यांनी वक्तव्य असं केलं आहे की ठाकरेंना दिलासा मिळणारं वक्तव्य आहे. शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, उद्धव ठाकरे यांचीच आहे आणि ती एकनाथ शिंदे यांनी चोरली आहे असं खळबळजनक वक्तव्य केल्याने आता महायुतीच्या मध्ये एक मिठाचा खडा पडल्यासारखी स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामध्ये आज झालेल्या मुंबईतील पत्रकार परिषदेमध्ये चंद्रकांत पाटील बावनकुळे यांच्या उपस्थितीत काल एक प्रवेश झाला. त्यामध्ये पुण्यातील पाच नगरसेवक जे उद्धव ठाकरे यांच्या सेनेत होते, त्यामध्ये विशाल धनावडे, प्राची आल्हाट, बाळा ओसवाल, पल्लवी दांगट यांच्यासहित हे सगळे मिळून पाच नगरसेवकांनी बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. भाजपामध्ये जाऊन त्यांना आता एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांच्या विरोधात लढायचं आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. पक्षप्रवेशानंतर पत्रकार परिषदेमध्ये मुंबईमध्ये या पाचही नगरसेवकांना एक प्रश्न विचारला की तुम्ही अगोदर जे शिवसेना शिंदे गटाची ही डुप्लिकेट आहे आणि ती शिंदेंनी चोरली आहे असं म्हणत होता, त्यावर तुम्ही ठाम आहात का? यावर विशाल धनावडे ज्यांनी ठाकरे सेनेतून भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी म्हटलं की हो, शिंदेंनी शिवसेना चोरलेलीच आहे आणि ती त्यावर आम्ही सगळे ठाम आहोत. त्यामुळे एकत्र महायुतीमध्ये असून सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये भाजपा ही शिंदे गटाच्या वरचढ ठरत आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि युतीत असताना सुद्धा भाजपाच्या या पक्षप्रवेश केलेल्या नेत्यांनी, पाच नगरसेवकांनी ठाकरेंच्याच बाजूने बोलल्याने आता महायुतीमध्ये खडा पडलेला दिसत आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात अंतर्गत नाराजी तर पसरलेलीच आहे, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुका या दोन ते तीन महिन्यांनी होणार आहेत, त्यावेळी कसं वातावरण असेल याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जे भाजपामध्ये आता पाच नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला त्यांनी जे म्हटलं की ठाकरेंची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे आणि शिंदेंनी ती चोरलेली आहे, याबाबत तुम्हाला काय वाटतं? त्यांनी बरोबर म्हटले आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.